नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वावर नुकतीच दुःखाचा डोंगर कोसळलेला असून एका सुप्रसिद्ध कलाकाराच्या अचानक जाण्याने कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. चला जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दिल है की मानता नहीं, चांदनी, तहलका, मेजर साब या चित्रपटातील गाण्यामुळे विशेष ओळख मिळवणारे दिग्गज पार्श्वगायक babla mehta यांचं दुःखद निधन झालेलं आहे. गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांच्यासोबत गायलेल्या चांदनी चित्रपटातील तेरे मेरे होठों पे या गाण्याने त्यांची चित्रपट कारकीर्द सुरू झाली होती. त्यांनी प्रामुख्याने चित्रपटाबरोबरच अन्य गाणी देखील गायली आणि संगीत देऊन अल्बम देखील काढले. पार्श्वगायक म्हणून प्रसिद्धी आणि यश मिळवल्यानंतर त्यांनी परदेश दौरे सुरू केले. West Indies, America, Canada, UK, Portugal, Netherland, दक्षिण आफ्रिका, मॉरिशस, सिंगापूर, थायलंड आदी ठिकाणी त्यांनी लाईव्ह शो केले. नदीम श्रवण, राजेश रोशन, बप्पी लहरी, अन्नू मलिक आदी संगीतकाराकडे त्यांनी गाणी गायली. त्यांच्या निधनामध्ये संपूर्ण संगीत क्षेत्रात शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ पार्श्वगायक babla mehta यांना भावपूर्ण श्रद्धांजली.